घरामध्ये देवाचे फोटो लावायला आहे विधान सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला देवाचे फोटो जर लावले तरी, तर मित्रांनो, तुम्हाला तर देवाच्या फोटोविषयी थोडी माहिती सांगतो. देवाच्या फोटोचं कसं आहे, तुम्हाला किती बी मूर्ती राहू द्या, घरामध्ये एकच फोटो राहावा. तुळजाभवानीचा फोटो तुम्हाला एक चांगला ठेवायचा आहे आणि एक मूर्ती ठेवायची. बाकीच्या फोटोचं तुम्हाला विसर्जन करून द्यायचं आहे. तुम्ही जर सर्व ढिगारा आणून ठेवचाल तर मोडतोड झालेले फोटो, मूर्ती, त्याच्यामधून निगेटिव्ह ऊर्जा निघते आणि करत्या माणसाच्या पाठीत दुख, डोकं दुख, हातपाय दुख. म्हणून तुम्हाला विनाकारण जी फोटो आहेत, पाण्यामध्ये तुम्हाला त्याचा अगरबत्ती धूप देऊन आरती करून त्याचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे. विनाकारण चुकीचे फोटो घरात ठेवायचे नाहीत मित्रांनो, हे पण ध्यानात ठेवा. तुम्हाला एक तांबे पितळ्याची चांदीची मूर्ती बनवा आणि एक फोटो ठेवा. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एका देवाचे किती जरी मोठा भक्त असला तरी जास्त फोटो ठेवता येत नाही. प्रत्येकाचा एकच.